शिर्डीतील उद्योजक सुशांत औताडे यांच्या मातोश्री स्वर्गीय मंगलबाई तुकाराम औताडे पाटील यांचे 10 वर्षांपूर्वी दुःखद निधन झाले. यानंतर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी आपल्या आईच्या स्मरणार्थ समाजातील वंचित घटकांमध्ये जाऊन आपल्या आईचं पुण्यस्मरण साजरं करत सामाजिक बांधिलकीचा पायंडा पाडलाय व समाजाला अनोखा संदेश दिला आहे. आज शिर्डीतील साई द्वारकामाई वृद्धाश्रम येथे जात तेथील निराधार आजी आजोबा यांना स्नेहभोजन देत आपल्या आई स्वर्गीय मंगलबाई तुकाराम औताडे पाटील यांच्या 10वे पुण्यस्मरण साजरा करत समाजासमोर अनोखा आदर्श निर्माण केला आहे. शिर्डीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश भाऊ गोंदकर, शिर्डी नगर परिषदेचे आरोग्य सभापती दीपक गोंदकर, अभिजित औताडे, आशिष गोंदकर, अमोल सुपेकर, सागर औताडे, विक्रम वदक, अमृत गायके, गणेश गोसावी, सतीश वाळे, सागर भस्मई, औताडे पाटील व गोंदकर पाटील परिवार यांच्या समवेत वृद्धाश्रमात जात आज तेथील आजी आजोबांना स्नेहभोजन दिलंय.
आज आमच्या आजी मंगलताई तुकाराम पाटील आवताडे यांचं आज 10वं पुण्यस्मरण. त्यांच्या 10व्या पुण्यस्मरणच्या निमित्ताने त्यांचे चिरंजीव आमचे मामा सुशांतजी आवताडे यांनी त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने शिर्डी शहरामध्ये जे द्वारकामाई वृद्धाश्रम आहे त्या वृद्धाश्रमामधले जेवढे पण वृद्ध मंडळी आहेत, मग बरेच आपल्या आजींच्या वयाचे असतील, आजोबांच्या वयाचे असतील, वडिलांच्या वयातले असतील, अशा लोकांसमवेत एक स्नेहभोजन देऊन या ठिकाणी पुण्यस्मरणचा त्यांनी कार्यक्रम त्या निमित्ताने कार्यक्रम घेतला. खरं तर या आपण आदरांजली ज्यावेळेस आपल्या गेलेल्या व्यक्तींना वाहतो तर अशा लोकांसोबत ज्यावेळेस आपण हे पुण्यस्मरण हे करतो त्यावेळेस कळतं की बरेच आता इथं मी बघितलं की बऱ्याचशा महिलांना ज्यांना मुलं आहेत, ज्यांचे कुटुंब आहेत, तरी देखील हे लोक आज वृद्धाश्रममध्ये राहतात आणि अशा लोकांना एक कुणीतरी आपली काळजी घेणार आहे. तर असंच सुशांतजींच्या मनात आलं की आपण आज त्यांच्या आईंच्या पुण्यस्मरणानिमित्त आपण इथे स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवू आणि अतिशय चांगलं जेवण या ठिकाणी सुशांतजींनी ठेवलेलं आहे. त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने जे शिर्डीमधली गोशाळा आहे तिथे पण चारा आणि पाणी देऊन या ठिकाणी आहे. तर मला असं वाटतं की खरी आदरांजली आपण गेलेल्या लोकांना हीच दिली पाहिजे की सामाजिक उपक्रम आपण घेऊन त्यांना श्रद्धांजली वाहिली पाहिजे. मी माझ्या गोंदकर कुटुंबाच्या वतीने आजींना मी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो.
आज आमचे स्नेही सुशांतजी आवताडे यांच्या मातोश्रीचं आज 10वं पुण्यस्मरण आहे. त्यानिमित्ताने आज शिर्डीतील साई द्वारकामाई आश्रम वृद्धाश्रम येथे आज ते पुण्यस्मरण साजरं करण्यात आलं आहे. अतिशय अशा वयस्कर वयोवृद्ध असं आजी आजोबा राहतात, त्यानुसार इथं आज आश्रमात स्वीट मिष्टान्न देऊन आज साजरं करण्यात आलं. पुण्यस्मरणानिमित्त आज मी त्यांना श्रद्धांजली वाहिली आणि पुढील पण दरवर्षी आमचे जे मित्र आहे सुशांत औताडे हे तर आज सलग 10व्या वर्षी पण त्यांनी आज पुण्यस्मरण साजरं केलं. या निमित्ताने त्यांना पण धन्यवाद देतो का त्यांचा कोणीतरी आदर्श घेऊन पुढील असे काम करावे.
आज आमचे युवा मित्र सुशांत औताडे पाटील यांच्या आईंचं हे 10वं वर्षश्राद्ध आज ते एका स्तुत्य उपक्रमाच्या माध्यमातून वृद्धाश्रम या ठिकाणी वृद्ध आईवडिलांच्या मार्फत हे या सर्वांना मिष्टान्न जेवण देऊन आज साजरे केले जाते. खरं तर हा स्तुत्य उपक्रम म्हणजे आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो. या माध्यमातून सुशांत भाऊंनी कायम आम्ही सोबत फिरत असताना एखाद्या छोट्या मंदिरात सुद्धा गेलो तरी आईच्या नावाने एक पावती फाडणारा हा मित्र. तर आज खरं तर 10वं पुण्यस्मरणाच्या माध्यमातून आमचे मित्र सुशांत भाऊंनी हे जे आज हा जो स्तुत्य उपक्रम ठेवलेला आहे तो खरं तर सर्व शिर्डीकरांना आज बघण्यासारखा आहे. एकीकडे वृद्धाश्रमामध्ये सोडून जाणं, आईवडिलांना सोडून जाणारे मुलं काय, आणि 10 वर्षानंतर आईच्या पुण्यस्मरणानिमित्त हा एवढा मोठा उपक्रम साजरा करणारा मुलगा, खरं तर या सर्व गोष्टींचा आम्हाला गर्व आहे. आणि आज त्यांना 10व्या पुण्यस्मरणानिमित्त आज मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.